नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो मी. आम्ही चाललेलो आहे गावाकड. गावाकड चाललोय. विषय काय माहिती आहे का? विषय तुम्हाला सांगतो, आई आणि मावशी ही ही तुम्हाला सांगतो, इथं माशाचं नियोजन चाललंय. बघितलं का ह्यांचं कसं काय मास कसं आहे नियोजन?
ए केशव,
आला का लागा आई बसली इथं जाळ का घालीत, बघितलं का? हा का काय
केशव, तिथं बाटूक काढलेलं की बांधून आणजा पेंडीभर शेरडाला आपलं जा.
काय
हा, लय शेणे आहे ते बाटूक.
बाटूक काढलेलं शेरडाला बांधून आणजा तेवढं जा.
नाही नाही, बाटूक आम्ही
बाटोक वय.
हा.
काढायचं बाटूक, तुम्ही आयतं न्यायचं. हे कुठला न्याय आणलाय बाई तसला? हा?
अगं असं कसं नाही नाही म्हणते न्यायला मग काय झालं?
नाही, आम्ही नेरल्यावर आलोय, आम्ही काय बाटूक देत नाही.
अगं माझ्या आईचं आणि बापाचं आहे, माझ्या आईचं आणि बापाचं आहे, तुला काय घेणं देणं आहे?
तुम्ही आपल्या आल्याला वाटेल माघारी जायचं. आई बापाचं नाही तुझ्या काय नाही, आम्ही काढून घेतले आयतं.
तुला कोणी काढायला सांगितलं? मी काढलं असतं का?
हा, नाही नाही, आम्हाला न्यायचं तो द्यायचं नाही अजिबात, सांगते आता.
अजिबात जमणार
ए बाबा, त्या
आम्ही नेरल्यावर आलोय 5 वाजता इथं.
अगं मी बी कोपळांवरून आली, अशी काय
त्या
नाही नाही, आयतं न्यायचं कोणी सांगितलंय का तुला?
तू लागली सांगायला मी गुन्ह्यावर आली मी. आईचं न्यायला कोणी सांगितलंय तुला?
हा, अजिबात तिथं बाटला हात लावू नको तू.
आला काय ते मास नीट नीटका खावा तरी करून लागा, भांडणं करताय उग.
अजिबात जमत नाही.
नाही मग आयतं बाटूक देतो काय बांधले म्हणून सनी?
हा चार चिपाटासाठी भांडणं कर नका
अगं माझ्या बापाच्या रानातलं
नाही नाही,
लाकांनो.
आहे, तुला कोणी काढाय मी सांगितलं, काढाय सांगितलं नाही, तू कशाला काढलं?
बापाचा असू दे कुणाचा असू, अजिबात बाटूक देत नाही मी तुला. हा, माझाच आई बाप आहे तो का तुझंच आहे काय?
तुझं आई बाप तुला काढाय कोणी सांगितलंय? माझं मी काढलं असतं का?
हा, मग माझ्या आईने मला फोन केलता बाटू काढा ये म्हणून मी आलते. हा,
माझ्या आईने मला फोन केलता मासं घेऊन ये म्हणून.
मग मासं आणलं खाऊन जा. तुझी तू मासं खाऊन जा की मग काय नको म्हणतो काय मासं खायला?
आयला अवघडच आहे.
अगं मासं बी खाणार आणि बाटत बी नेणार.
नाही नाही, अजिबात नाही बाबा, तसलं नाही.
ए बाबा, ती मास खावा, बाटूक राहून दे आई, राहिलं तर कशाला उगच.
अगं इकडं यायचंय म्हणून म्या मासं घेऊन यायचंय म्हणून माझ्या शरणाला खायला आणलं नाही, मला पिंडीभर बाटूक नेऊ दे.
नाही,
अगं तसं नको करू.
का फोन केलता काय मला मी यायची म्हणून बाटूक न्यायला मासं घेऊन यायची म्हणून?
फोन नाही केलं पण हिला फोन केलता की बायला, बाय म्हणली मी काढून ठेवते.
हा, लय शहाणी दिसतीस. हा, मला माहिती आहे की.
काय
हा, अजिबात सुद्धा नाही.
ए बाबा, ही बहिणी बहिणीच्या भांडणं लय अवघड खेळ आहे बाबा. कस काय व्हायचं बाटकासाठी भांडणं भांडणं
अजिबात नाही, मी नेतच असते.
बाटूक म्हणजे आम्ही येतो एवढं मोठी पोरग माझं घालवाय आलंय मला.
काय.
आणि माझं पोरगा इथं एवढं मोठं बसलं तुला दिसत नाही का?
तुझं पोरग आलंय मासं घेऊन. मासं कोण करायला ते आणले ते आणले ते आणि मासं करायला लावले ते मला.
तिकडे
हे कुठला न्याय आणलाय?
आता मला मासं करा येत नाही तर मग काय करावं म्हणलं, हिचं आयतं केलेलं खाऊन बांधून घेऊन जावं आता.
कुणाचं आहे तर खाती बसून नाही का तू हात त्याच्यावर तुला येणं कर.
तुला जायचं खाया सुकली नसती आयतन काय येतावा काम नको धंदा नको काय त्या झाला तर बाद झालं.
अगं माझ्या सोना हायच्याच तशा.
बघितलं का ही चार आता हे बाटूक न्यायचंय म्हणती, ही म्हणती म्या काढलंय नेऊ नको. आता करायचं काय नेमकं सांगा आहे.
तू बस मध्ये.
आता तुझं काय म्हणणं आहे सांग.
ए हो काय आहे?
माझं काय नाही म्हणणं, माझं नाही काय म्हणणं.
ए आहे.
काय म्हणणं नाही तू तर इथली मेन मालकीन झाली आता.
अगं सगळ्याच आई बाप आहेत आपल्या, सगळ्याच नेलं काय, ठेवलं काय, केलं काय?
अरे बाईचा विचार घ्या की थोडाफार.
सगळ्याच आई बाप हायचं म्हणते, ही मला कशी बाटली मग?
हा? नग बाय, माझं काय नाही पण बोललं की अगं लहान धाकटं हाय, समजून घेऊया आपण,
बाई तर
हिने मला भांडवलं
समजून घेऊया, लहान धाकटं हाय.
बेहाच लागली, नको म्हणते माझं काय नाही बाबा.
ती मला सरळ म्हणते नेऊ नको. तुझं काम आहे का ना आम्हाला दोघीला सांगायचं? हे
अगं सांगितलं की मग आता लहान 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 धाकटं आपण समजून घेऊ. हा?
लहान धाकटे मी या, तुम्ही दोघी नाही.
अगं झालं किती पण, अगं तुझ्या काय एवढं हे करून बसली तू पण?
काय एवढं हे करून बसली ही मला कसली वाटली?
जाऊ दे, असलं तर सोडून द्यायचं आपलं, कशाला काय
नाही पण तू काय म्हणायचं आधी चार बाटूक
ए
बाय तुझं काय
करत बसते?
नाही येणार आहे.
म्हणणं आहे?
हं?
तुझं काय म्हणणं आहे सांग. माणसं ती बांधून चल जाऊ दे मला आता.
मासं नाही आयतं नाही कोणी देत, तिथं जेवून जायचं. आणलं मग काय आम्हाला काय होतं या?
अयो मासच नको गडे, ते तुम्हीच
हा,
अगं पण तो मासं तळाला जाळ घातलाय चल.
खावा.
तो का जाळ घालती या?
गिजाड गिजाड.
मग माझं करत त्याला बाई.
काय गेले मोकार तमाशा आहे का नाही? हा होय.
आई उगाय बाया.
अरे पण तुम्ही सगळा विचार केलाय, पण मेन मालक मामा आहे तिकडं. मामाचा तुम्ही विचार केला का?
मामाला वाटणी दिलेली आहे एक वरचं खालचं तुकडं मधलं.
आयो.
मधलं मामाला तुकडं दिलेलं आहे. मामाचं मध्ये बोलायचं संबंधच नाही.
माशाला दगड आहे ती त्याच्यात फरशीवाणी ती.
काय मामाला दगड दिली काय?
त्याला तुकडं दिली त्याला. त्याला ते काय काय करणार त्यात आम्हाला काय घेणं देणं नाही.
मामाला दगड दिली.
हा.
अरे पण अण्णाला विचार आधी काय करायचं.
अरे अण्णा मी नाही तर
अण्णा काय नाही तर आता अण्णाला काय नाही आलेला माणूस कळलं.
अण्णाचं काय ना, अण्णाला तर तुम्ही कटच केलं कडे.
आता म्हणतात ते, अरे भाऊ भाऊ भाऊला बी एकच आहे तेवढं त्याला राहते.
काय नाही मित्रांनो, झाले हाशा माझ्या तुम्हाला सांगतो. हे मासे बघितलं का? ह्या बघा माशाचं नियोजन. मावशीने मास खतरनाक केलं बाबा.
मावशी कोणाची आहे मग? जर तुम्हाला लेक आहे मी.
पण तू मस्त लेक आहे.
हा.
तुझी काय आहे काय कोणाची? काय ग? तुझी एकटी लेक आहे. बाया मी कुणाची सांगा आताच्या.
आमची खाया गया.
हा.
बाई म्हणते आमचीच आहे बाया.
लोक कसं म्हणा माझीच खातो. ही माझी आहे, ही माझी आहे, ही माझी आहे, ही बी माझाच आहे.
अगं बाय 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 बाय, लई गोळ्या झाल्या आता तर तुला. हा? एवढे माहिती का पण बाया आम्हाला माहितीच नाही अगं.
ती काय कसली ती
आमच्याकडे चुलीला जाळ लागलाय माशाच्या वर.
मासं तू म्हणते आयचं नाही तर न्यायचं, मग काय
अगं करपली मावशे. पलटी
तिने बुरकाटच घातली ती.
करायचं?
पलटी हाण, पलटी हाण, करपून जाईल ती.
आयचं न्यायचं नाही म्हणते, मग काय करू?
जरा दूर आहे रे.
झाले आमची आता चर्चा हो.
आड्याला उलट पालतं कर आड्यावर राहिलं तर.
राग घेऊन घ्या ना आम्ही सहज बोललेला आहे हो.
नाही ना, राग नाही येत. युट्यूब फॅमिलीला माहिती या.
त्यांना राग यायचा नाही यायचा काय सांगू.
हशा माझ्या गमत जमत तुम्हाला सांगतो सगळी चालू या.
हा
त्याच्यामुळे काही विषय नाही, काय नाही. हे
हा बोला.
मावशी तुझं काय नियोजन आहे?
माझं काय नाही बाबा.
ती तंबाखू लावती तुला बघा.
काय ती लावती तंबाखू चुना. कोणाला लावती चुना? चुना लावू नको कोणाला, म्हणजे बाद झालं.
मसाला आला बघा इकडून.
कोण?
ए जीजे, तू इथं मंत्री आमचा, चल न्याय निवाडा करतो तू बाया. चल चल लवकर.
अयो चला
ती तर नकोच म्हणायला लागली बाया.
मावशे, करपले एका कडे सगळं.
माझं काय नाही बाबा म्हणणं.
नको नाही करपत नाही पटपट ते छान झालेत माझं.
पलीकडलं बघते तो. हा ठीक.
हा लय छान झाले ते.
आमचा न्याय निवाडा कर तू, सरपंच हो चल.
तुकडा भाजायलाच लागतो.
तू सरपंच हो की चाल.
बाये मावशीला मासले भारी येते का?
चांगलं
मावशीला परत बी मावशीलाच बसवायचा.
अगं बाया, मग करू करू घालते वार वा. आमचं बाटू काढू लागा मला आणि तुम्हाला मासं करून घालते.
तू इथंच राहता माणसं करायला, मी जाते आणि उद्या परवा
अवघड आहे गडे.
चालतंय, उद्याच घेऊन ये मग तो.
लय लांब गेलं बाबा हेडू तांदूळ आज.
मामा तर काय अंधारातच झोपल्यात बाबा. अण्णा कुठे गेलं?
गेलं लगेला लगेला. आता आता संध्याकाळी बघतोय बघ शेवटी पाठी.
निवलंय निवलंय ते बांध.
मागाचा सोडला मी.
सोला बघतोय की लगेचच.
लगेचच बघतोय, काय विषय नाही.
हा.
निवलं ते आता निवलं बघलेलं काय.
बांध मासं बांधा, चला.
बस बाय बस.
बरं, आता मासं चालवल्यात पोपळजला. बाटूक राहिलं जाग्यावर, सगळं जाग्यावर राहिलं. आता चालले ते पोपळजला.
हा.
हो.
जाग्यावर राहिलं नाही, तू म्हणशील खरं ती जाग्यावर ठेवून चालली काय, घेऊन जाणार आहे या.
बहिणी बहिणीची करामत बघितली कस काय? असंच असतंय मित्रांनो. चला, हसून खेळून मस्त मजेत तुम्हाला सांगतो.
पराती झाकल्यावर मासं चिघळत असतं, तसंच पराती झाक.
अण्णाची गाठ घ्यायला तुम्हाला सांगतो यायच लागतं या. काय चाललंय काय नाही.
थोडं दे.
रानातली वस्ती लाईट कमी असते इथं. आता मासं तुम्हाला सांगतो भाकरीन हिन लय टाइम झाला मित्रांनो, 8 वाजल्या त्या. त्याच्यामुळं म्हणलं आईला मासं काय खायला इथं नको, लय गार लागतंय परत. तर आता तुम्हाला सांगतो इथनं थेट डायरेक्ट दोन चार खांडोळी घेते ती बांधून डायरेक्ट घरीच. काय झालं अण्णा? अण्णाचं लय अवघड आहे.
किती वेळ ठेवलं बघ.
आमचा अण्णा गळातले ते.
बस.
चले आई. हा, नाही जेवाय नको मामा, लय गार लागतंय परत. ए आई, आण ती बाटूक आण, चल.
तुला आण म्हणलं तर इथंच बसलाय.
चल की मग आता मी तर काय तिथं बॅटरी धरायला लागन.
याला बांधीची आणले ही दाव.
इचू काट्याचं बॅटरी धरायला लागन. मावशी, घे ग बॅटरी, तुझा मोबाईल घे होतंय. तुझा मोबाईल घे की, बॅटरी लावते घे.
शक्ती दाव चांगला आहे बांधत्याला.
घे.
दाव आणले की मी.
असं घ्या, आमच्याकडे दावे.
तू दाव देऊ नको म्हणली म्हणून मावशी म्हणते आता आमच्यातले दावे.
नाही, हाय ती दावी. अण्णाची दावी लई होती.
फोन आला काय कोणाचा?
नाही.
हा, तर मित्रांनो चला, थोडंफार बाटोक आणतो.
बोल का दीदी? मासं तर ती बाळा.
कोण आहे, भुरी काय? गिरधर होय. बाळा म्हणती.
दीदी.
दीदी.
हा दीदी.
तर असं मित्रांनो, चला.
चला.
जातो आता मस्तपैकी घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, तर बाय.
गावात राहिलाय.